माझ्या सकाळची सुरुवात ना ही महामानवाला त्रिवार वंदन करूनच होते आणि सकाळी सकाळी उठल्या उठल्यास ना हा फोटोसुद्धा दिसतो आणि दिवस असाच माझा स्टार्ट होतो. आणि नंतर मी बाहेर एक आमची समोरची विंडो ओपन करून बाहेर छानपैकी झाडे आहेत हिरवीगार, तर ते बघूनसुद्धा ना मनाला खूप प्रसन्न वाटतं. सकाळी सकाळी ही झाडं बघितली आणि यांचं हिरवेगारपणा बघितला ना मनाला छान वाटतं आणि रोज मी हेच काम करत असते. बाहेर थोडंसं ऊन आणि थोडंसं ढगाळ वातावरण होतं आणि लहानपणापासूनच ना मला असलंच वातावरण खूप जास्त आवडते. आणि दिवसाची सुरुवात चहाशिवाय माझी होऊ शकत नाही. मग छानपैकी चहा ठेवला आहे आणि चहा घेतला आहे.
शो इकडे बघ. हाय का? हॅलो नमस्कार, तर मी अनुप्रिया तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल मनापासून आणि खूप खूप स्वागत करते. तर आज आम्हाला थोडं बाहेर जायचं, बाहेर म्हणजे अप्पूच्या स्कूलला जायचं. तिच्या स्कूलचा आज स्कूलचा म्हणल्यापेक्षा त्यांचं ओपन डे आहे, जे की युनिट टेस्ट वगैरे झाले, तर तेच ते दाखवणार आहे. तर मग आज जायचं 10:30-11ला जायचं आहे. तर मग तिला सकाळी आधी स्कूलला पाठवून दिले, नंतर आम्ही जाणार आहे. तर आज सगळी कामं मला 10:30-11 वाजेपर्यंत आटपून घ्यायचं आहे विथ रेडी, म्हणजे रेडी पण झालं पाहिजे आम्ही तेवढ्या वेळेत. आणि मग तिच्या पप्पाला फोन करणार आणि मग ते येतील आणि मग तेव्हा आम्ही निघणार. बघू आता काय दिवे लावलेत तर, कारण की मुलांची एक्झाम म्हणजे आपलीसुद्धा एक एक्झामच असते असं म्हणलं चालेल. आणि ठीक आहे, त्यांना जास्त नाही पण इन अँड ॲव्हरेज जरी मार्क्स मिळाले ना तरी पण छान असते, बरं वाटते. कारण की खूप सारे मार्क्सच्या फक्त मार्क्स पडले पाहिजे या नादी मी कधी लागतच नाही. आणि मी तिला पण जास्त फोर्स करत नाही की तिला आउट ऑफ मार्कच असले पाहिजे. काही काही सब्जेक्टमध्ये तिला आउट ऑफ असतातही, पण काही एक दोन सब्जेक्टमध्ये ॲव्हरेज मार्क्स असतात, म्हणजे खूप जास्तही नाही आणि खूप कमी नाही. तर म्हटलं ठीक आहे, चालतेच आहे, कारण की सगळ्याच याच्यात आपण परफेक्टसुद्धा नसतो आणि सगळ्या याच्यात वीकसुद्धा नसतो. मग काहीतरी विकनेस, काहीतरी आपले काही स्ट्रेंथ असतात, तर त्यानुसारच आपण मुलांनासुद्धा म्हटलं पाहिजे. नाहीतर असं नाही की सगळ्याच याच्यात चांगले मार्क मिळायला पाहिजे आणि फर्स्ट सेकंड नंबरच्या तर मी कधी लागतच नाही. तर चला पटकन घरची कामं आवरून घेते, तो व्लॉगवरती कंटिन्यू राहा.
काय खातोय? काय खातोय? एमी एमी आहे का दक्ष? एमी एमी आहे.
इन कपड़ों का क्या?
तर आज सकाळी यासाठीच लवकर उठले की आज ना मला 10पर्यंत कुठल्याही हालतीत ना सगळी कामं आवरायची होती. तर मग मी पटकन आवरून घेतली. सकाळीच ना चपाती आणि भाजी मी सकाळीच करून घेतली होती. भांडे तेवढी होती, मग ते सुद्धा मी नंतर घासून घेतले, कारण मग परत परत स्वयंपाक करायचं म्हटलं ना तर खूप उशीर होतो. अप्पूला केला ना टिफिन तेव्हाच केला आणि मग माझं स्वयंपाकाचं टेन्शन तरी मिटलं होतं. इकडे बघा, काल कसा आजारी होता आणि आज कसं माझा दक्ष खेळतोय.
चल उतर.
मुलांचंही असंच असते. आणि ही क्लिप ना ही कालची आहे संध्याकाळची.
तर माझा भाऊ आणि माझी अपूर्वा, माझी मुलगी दक्षला बघा कशी खेळवत होती. कालपर्यंत त्याच्या तोंडातून आवाज नव्हता निघत आणि त्याला कुठंच हसू वाटत नव्हतं, खेळू वाटत नव्हतं. आणि आज मात्र ना बघा त्याचं इकडे तिकडे खेळणं पळणं चालू होतं आणि त्याचं तो स्वतःहून म्हणत होता की मला याच्यात बसव, त्याच्यात खेळव. म्हणजे बघा मुलांचं किती असतं आणि मुलं अशी हसत खेळत असली ना ते आपल्या मनालासुद्धा छान वाटतं. आज त्याला 3-4 दिवसातून असं बघून ना मनाला खूप छान वाटत होतं आणि म्हणूनच मग मी हा व्हिडिओ ना क्लिक केला. आता त्याचं असं असतं ना की सगळं अटेन्शन त्याला हवं असतं दीदीपेक्षाही. आणि तिने जे केलं ना मग ते त्याला करायचं असतं. तर मग माझा भाऊ त्याला खेळवत होता की असंच ओढणीची झोळी करून मग त्याच्यामध्ये अप्पू आणि माझा भाऊ इकडून तिकडून पकडून त्याला सगळ्या घरातनी फिरवत होते आणि त्याला इतकं भारी वाटत होतं ना या गोष्टीचं की त्याला असं वाटत होतं की हे मला कायच करत आहेत आणि कायच नाही. तर म्हटलं हे पाडतील की काय, पण मग म्हटले नाही, हळूहळू करतो. तर मग असा व्हिडिओ मी क्लिक केला होता कालचा. आणि हा आजचा सकाळचा बघा आमचा चित्रकार सगळ्या भिंती आणि डोर सगळ्या रंगवून टाकतो. त्यासाठी मी काय केलं ना, त्याला व्हाईट चॉक आणून दिले, म्हणजे अप्पूसुद्धा यूज करू शकते. आणि व्हाईट चॉक कसं ते लिहिलेलं ना लगेच मग ते आपण क्लीनसुद्धा करू शकतो फडक्याने वगैरे पुसून. म्हणून मी हे चॉक आणि आठवड्यातून ना एक बॉक्स तरी आम्हाला लागतो. आता हा 10 रुपयाचा बॉक्स मिळतो, तर आठवड्याला मी हे बॉक्स आणते, कारण ते स्केच पेन आणि ते पेननं पेन्सिलनं लिहिलेलं ना ते खूप अवघड जातं. आता माझी आणि दक्षिणा तयारी झाली होती आणि मग मी यांना कॉल केला, ऑफिसमध्ये गेले होते तर की पटकन या 11 वाजेपर्यंत. तर ते येईस्तोवर म्हटलं आता माझं थोडंफार राहिलं होतं, दक्षिणा खाल्लं होतं, थोडं सांडवलं, तर मग मी ते झाडून वगैरे घेतलं. कारण आपल्याला एकसुद्धा टाईम ना इकडे तिकडं झाला ना की बस मग आपली सगळी कामं बिचकून जातात. मग जसा वेळ मिळेल ना तसं ते पटापट करून घेण्याचा मी ट्राय करते, कारण आपल्याला मुलं झोपल्यानंतरसुद्धा ना बरीचशी कामं असतात आणि मग तीच घरकामं आपण करत राहायचं का स्वतःसाठी सुद्धा काहीतरी करत राहायचं. म्हणून मी कामांना सकाळीच पटकन लवकर उठून आटपून घेण्याचा प्रयत्न करते, म्हणजे दुपारच्या वेळेत ना आपल्याला स्वतःसाठी काहीतरी करता येईल. आणि माझा दक्षिणा त्याला झोपायची लवकर सवय आहे, त्यामुळे मग तो झोपी येत होता, म्हणून मी त्यांना म्हटलं पटकन या. आणि तोवर मग मी रात्री संध्याकाळी कपडे धुतले होते काही, आज तर काही एवढे धुवायचे नव्हते, एक दोनच कपडे होते आमचे, तर ते धुवून वाळत घातले. म्हटलं लवकर वाढतील आणि तिकडून आल्यावर मग कधी धुवायचे, तर मग ते सुद्धा वाळत टाकले होते. दक्ष तिकडच्या घरात खेळत होता आणि मग नंतर मी त्यांना कॉल केला तर ते 10 मिनटात जास्त येणार होते. कपडे वगैरे वाळू घातले आणि मग लॉक लावले आणि मग अप्पूच्या स्कूलमध्ये आम्ही निघालो. अप्पूच्या स्कूलला गेलो आणि जे काही त्यांचे टेस्ट वगैरे पेपर होते ना ते बघितले आणि तिला ॲव्हरेज मार्क्स आहेत, खूप जास्तही नाहीत आणि खूप कमी नाही. आणि बस मग घरी आलो.
तर फायनली आम्ही आलो घरी. अप्पूचे जे काही ओपन डे होता तर त्याचे काही एक्झामचे जे काही पेपर होते ते त्यांनी घरीच दिले बघायला की तुमच्या मुलांनी कसं कसं लिहिलेलं आहे. ते खूप जास्त तर नाही आहेत आणि खूप कमी नाही, ॲव्हरेज मार्क्स आहेत तिला. आणि मग आता जे काही चुकलं आहे ते तिचं परत घ्यायचं आहे. आहे ना दिदू? आता याच्या पुढे जास्त पडतील की कमी पडतील? जास्त कमी. तर इंग्लिश मीडियम म्हणजे इंग्लिश मीडियम आहे. असं कधी कधी वाटतं ना की मुलं मराठी मीडियममध्ये चांगले ग्रोथ होतात, पण आता काय तर सगळ्यांना इंग्लिश मीडियममध्येच टाकायचं असते आणि एकाने टाकलं की दुसऱ्याला टाकायचं असते. आणि फक्त आपण म्हणल्याच्यानं असं काही नाही, सगळ्या घरातल्यांचेच हे असते की कुठल्या स्कूलमध्ये टाकायचं ते, तर मग सगळ्यांच्या याच्यानुसार टाकलं होतं इंग्लिश मीडियमला. पण माझा विचार होता की मराठी मीडियमलाच टाकायचं, कारण मराठी मीडियममध्ये जी ग्रोथ होते ना आणि जे मुलांचं म्हणजे जे बेसिक पाया असतो ना तो खरा पक्का होतो, कारण त्यांना कळते. आणि याच्यामध्ये ना फक्त घोकण पण पोपटपंची म्हणाल ना तसं असते हे. लर्न करा, राईट करा, त्याचा मिनिंगसुद्धा कधी कधी मुलांना कळत नाही. तर आता मी सुद्धा बघते अप्पूचं कधी कधी, तिला मी त्याचा मराठीत अर्थ सांगते, नंतर त्याचं इंग्लिशमध्ये सांगते, मग ते ट्रान्सलेट करून सांगते. तर असं काही असते पण मराठी मुलांना मला तरी असं वाटतं, कारण आता मराठी मीडियममध्ये आपण शिकलो, आपल्याला काही येत नाही. बघू आता काय होते. आता तरी या टेस्टमध्ये तिला चांगले मार्क्स आहेत, आता नेक्स्ट टेस्टमध्ये असं वाटतं याच्यापेक्षा सुद्धा चांगले मिळाले पाहिजेत. तर ठीक आहे, चला कळू.
आणि मग घरी आल्या आल्या माझ्या दक्षला आली झोप. मग म्हटलं त्याच्या झोपेची आधी तयारी करू, नंतर मग जे काही राहिलं ना ते नंतरच करू. तशी तर माझी काही कामं राहिली नव्हती, फक्त त्याला झोप घालायचं तेवढं काम बाकी होतं माझं. मग म्हटलं आपल्यालासुद्धा काही एडिटिंगचं वगैरे काही व्हिडिओचं वगैरे काम करता येईल, म्हटलं त्याला आता झोप घालते. तर छानपैकी मी असं त्याला दरवाजातच, तिथून हवा छान लागते, म्हणजे फॅन लावायची गरज पडत नाही मला जास्त, कारण फॅनची हवा आहे ना त्याला सर्दी येते. तर मग मी दिवसा जास्त फॅन लावत नाही, तर असं दरवाज्यातून छान आपली नॅचरल हवा येते. तर मग मी त्याला तिथंच रोज झोका सोडते आणि बांधते. तर इथंच मी त्याला झोका करत असते आणि तो झोपतोसुद्धा इथं. आणि माझं लक्षसुद्धा राहतं ना बाहेर, म्हणजे समोरच्या रूममध्येच मी जास्त राहते, तर मग मागच्या रूममध्ये एवढं लक्ष राहत नाही, म्हणून मी दिवसभर जिथं बसते ना मी तिथंच त्याला झोका करत असते. तर असं माझा आजचा व्लॉग होता. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.